ऐकत नाही बाई लोक बी.
सगळे शांत राहा, संयम ठेवा. तुमचीच बँक आहे, तुम्ही आता पण विश्वास ठेवलेला आहे, तसाच विश्वास एक चार पाच दिवस ठेवा. सगळं तुम्हाला प्रॉपरली होईल, काही काळजी करू नका.
बरं, माझा एक प्रश्न आहे, ऐका. हो सर.
सगळं सगळं करून देतो. फक्त आजचा एक दिवस थांबा, संध्याकाळी पाच वाजता संध्याकाळी पाच वाजता.
अरे बाबा, इथं चाललंय समजा.
ओ बॉ
आधी ऐकून पण घेणार नाही.
एक मिनिट, बॉन्सर बॉन्सर ठेवता येतात का? ओ बॉन्सर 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 ठेवता येतात का बॉन्सर?
हो सर, हो सर. सर ऐका की, ट्रान्सफर करायची प्रोसिजर काय तुमची? हो हो अहो भैया, अरे भैया, अरे यांना ट्रान्सफर करायची प्रोसिजर विचारा रे. संपला विषय, थांब की एक मिनिट, विचारलो तर की थांब.
हा
अरे जरा एक मिनिट थांब रे, विचारलो. अरे विचारलं काय झालं आता? मग हेच करायचं आपल्याला. सर, ट्रान्सफरची प्रोसिजर सांगा.
ओ मावशी, सरका जरा पुढे, सरका सरका सरका, थांबा जरा, घेऊ द्या आम्हाला.
हा
ज्यांचे ज्यांचे मेडिकल त्याच्या आहेत किंवा एज्युकेशनचे आहेत का, त्यांचे नंबर आणि त्याचं नाव तुम्ही देऊन जावा इथे. आम्ही तीन चार सगळं क्लिअर होईल.
ओ थांबा हो.
तुम्हाला फोन करून सगळ्या गोष्टी घेऊन जातील.
साहेब, बॉन्सर ठेवता येतात का?
नाही माणसं ठेवता
मग तुम्ही कुणाचे बॉन्सर आणले? बॉन्सर ठेवता येतात का?
ठेवा, हे बघा.
बरं, तुम्ही समोर या, इकडे समोर या जरा. हो जरा खुर्ची काढा ते. हो खुर्ची काढा, त्यांना समोर येऊ द्या. ठीक आहे, इकडे ऐका ऐका सर, ऐका की माझं काय म्हणणं आहे माहित आहे का? आमचं जे अकाउंटमध्ये पैसे आहेत ते आमचं दुसऱ्या अकाउंटचा नंबर आम्ही देतो. तुम्ही परमिशन द्या समर्थ बँकेला की त्या अकाउंटचे पैसे ट्रान्सफर करायला, एवढंच माझं म्हणणं आहे.
काही काळजी करू नका.
होईल ना सगळं?
अहो अहो ड्रेसवर होता ना हा, काळ्या ड्रेसवर. अहो ब्लॅक ड्रेस, आता ड्रेस काढून दुसरा ड्रेस घालून आला.
सर ऐका की, हो सर, हो सर, एक मिनिट ऐका की. अरे थांब की, यांना प्रोसिजर विचार रे, पैसे कसे ट्रान्सफर करतात हा?
नाव तुमचं?
माझं नाव संजय उद्धव तांबे.
हां.
आईचं खातं आहे इथं, पेन्शन खातं आहे आईचं. आम्ही त्या बँकेतनं पैसे काढून इथं सा- एफ- साठवून एफ डी केले, तर पाच लाख रुपये एफ डी केली आहे. आता परवा मी ऑगस्टमध्ये पैसे काढायला आल्यावर इथलेच कर्मचारी म्हणले की तुम्ही आता पैसे नोव्हेंबरला लग्न आहे तर आता पैसे काढून काढ काढून काय करता, लग्नाच्या आधी काढा म्हणून. मोडलेली एफ डी मी सेव्हिंगमध्ये ठेवली. आता तेवीस नोव्हेंबरला मुलीचं लग्न आहे.
हं.
आता हे पैसे काढायचे तर पैसे तर मिळणार नाही. आता हे आर बी आयचं तर ह्याच्यावर निर्बंध आले. आता करायचं काय? आमच्यासारखे किती कर्मचारी असतील इथं पैसे भरलेले सेव्हिंग खातेदार असतील.
तुम्हाला ज्या त्या त्यावेळेस काही माहिती दिली नाही का बँकेने?
अहो, ऑगस्टमध्ये आल्यावर पण काय माहिती दिली नाही. उलट त्यांनी मोडालेली एफडी ठेवा म्हणत होते मला. मीच काढली आणि सेव्हिंगमध्ये घातली लग्न आहे म्हणून, नाही तर ती पण एफडी करा म्हणाल ते. आणि ती दहा हजार रुपयाचे ते वर्ष वार्षिक पैसे भरत होतो महिना दहा दहा हजार रुपये पिगमी म्हणून, त्याची पण एफडी करा म्हणाल ते, ती पण क- अडकले असते पैसे. आता परत सेव्हिंगमध्येच आहेत ते सगळे पैसे. आता करायचं काय आमच्यासारख्याने? आता मुलाचं लग्न, मुलीचं लग्न आहे. आता बँक तर आज काल सात तारखेला लावले, आज पेपरात आलो म्हणून मी पण इथं आलो, नाही तर मी पण म्हणलो होतं तेवीस तारखेला लग्न आहे तर दिवाळीच्या पंधरा सोळा तारखेला काढून सोनं बिनं काय तर घेऊ लग्नाला.
पाहिजे आता.
आम्हाला पैसे पाहिजे, माहित आहे का? कष्ट करून रडायचं यांचं भरती घालायचं काय?
तुम्ही कधी भरलेत पैसे?
आम्ही काम करतो इथं, आमचे पैसे पगार पडते.
आता मग तुम्हाला काय सांगितलं बँकेने आता?
ज्या मिलमध्ये काम करतो आम्ही. बंद झालं म्हणलं तर घरनं मी पळत आले पासबुक घेऊन.
तुम्ही काय काम करता?
बगीच्यामध्ये आहे आम्ही, जाम मिलमध्ये.
हां हां हां.
हां, जुडव्यामध्ये आहे आम्ही आज. मग गोरगरिबांचा असं पैसा पडला कसं? आज सुट्टी दिल्यात आम्हाला. घरनं माहीत पडलं की मी पासबुक घेऊन आले.
मग आता बँकेच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
का मला आमचे पैसे आम्हाला देऊ दे, आमचे किती का पडले तेवढं देऊ दे, जास्ती नको आम्हाला.
काय कधी टाकलेत पैसे तुम्ही?
आता एक चार लाख एफडी करून दोन वर्ष होत आले आणि दीड लाख एक महिन्याच्या खाली केले महिन्या.
बर. त्यावेळेस बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
काय सुन्यासारखं नाही मला.
बर.
आता ठेवतो नेहमीसारखं ठेवता करता म्हणून आम्ही ठेवून चाललाव. आणि हे असं नको धुणं भांडी करते मी, थोडं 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 जमा केलं मी.
तुम्हाला कधी कळालं बँक अडचणात आहे?
आता इथं आलं प पासबुक आणून पैसे काढा म्हणे हो का.
हां हां. काय म्हटले मग?
त्याने बंद पडले, असं असं बंद पडले. मला पैशाची गरज होती, लोकांचं द्यायचं होतं.
हां.
हा मुलाला असं आता सणाच काय तर थोडं मुलीशाला द्यावं असं करून मी आ- आलते. हे असं झालं ना का, आता कसं करा सांगा. आता मला धक्का बसलाय आई अचानकच. आ त्यांनी म्हणलं थोडं दिवस थांबा म्हणा लागले ते.
काय उत्तर दिले तुम्हाला आता?
अजून काय
आता तुम्हाला पैसे कशासाठी लागणार होते?
मला आता लागणार सण आला, ही काढा लोक थोडं द्यायचं मला. हं.
मावशी मावशी सारखं पळायला लागेल.
पैसे येत नसते सांगायला लागलोय. पूर्ण गडप करा, काय असेल एसी बीसी सगळं, कॅम्प्युटर बिम्प्युटर सगळं घ्या. कुणाचे कमी पैसे ना ते घ्या.
मावशी सारखा हो मावशी.
एवढा विश्वास ठेवले पैसे इथं. घरात लग्न आहे, घरात लग्न आहे माझ्या. तेवीस तारखेला घरात लग्न आहे माझ्या.
लग्न आहे आमचं, कसं करा सांगा तुम्ही.
माझं मा- माझं निघतंय की खर्च माझा.
हप्ता आहे आमचा.
येऊ नका साहेब, येऊ नका तुम्ही.
दहा तारखेला हप्ता आहे. हप्ता आमचा.
मावशी सारखा हो.
सरकार वस्ती, रामवाडी सगळे आम्ही कामगार लोक तुमचं काय आरबीआय केलं, छाटा केला, झाटा केला.
घ्या होते.
घ्या ते एटीएम बी फोडा यांच्या आईचा ताना यांच्या. फुकट आलाय काय?
फोडून टाका बँक.
तिकडून घेऊन उतार.
हॅलो.
एसी घेऊन जाणार, एसी एसी काहीच नाही.
वो बैंक बंद कर दिया, मैं जनरेटर उठाया बड़ा जनरेटर उठा ऑफिस में से मैं पूरा बाहर काढ लाया.
घरा कारवाई घाला म्हणा आता आम्हाला.
तुमचे तुमचे किती आहेत?
अहो, माझे तेवीस हजार रुपये होते साहेब अकाउंटमध्ये. काल पाच हजार रुपये एकाला ट्रान्सफर केलो. आता उद्या माझा दहा तारखेला हप्ता आहे.
माझ्या जर घरात तेवीस तारखेला लग्न आहे.
दहा तारखेला माझा हप्ता आहे साहेब. आता आमचे पेमेंट होत आहे. ऑफिसमधनं, हेड ऑफिसमधनं फोन आला की तुमची बँक बंद झाली आहे, तुमचं पेमेंट टाकता येत नाही.
बुला घे.
यांचं काय देणार का यांनी? झालं गेलं तर ह्यांचं काय यांनी पैसे भरा म्हणताना भरा भरून घेतात. मग पहिल्याच यांनी सगळ्यांना पूर्वसूचना द्यायचं होतं की असं आमचं अकाउंट सील होणार आहे की तुमचे तुमचे पैसे परत घ्या, ठेवी परत घ्या. आता एका काकांचं तेवीस तारखेला लग्न आहे. आता हे माझे मोठे बंधू चाळीत राहतात, त्यांचे सात हजार रुपये.
हा. कुठं देणार आहे पैसे?
दिवाळी सण कुठं करणार सांगा बरं?
कुठे द्यायचे पैसे?
बँकेच्या कर बँकेच्या माणसाला माहित आहे.
हा? सगळे कर्मचारी ज्या साथी आहेत.
चोर आहेत. सहा महिने झाले माहित आहे.
कर्मचारी चोर आहेत, चोर, चोर.
कुठे ते कर्मचारी बोला.
सगळे कर्मचारी चोर आहेत बरं का तुम्ही?